राज ठाकरे यांनी.
हो, मी त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठींबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
राज ठाकरे आल्यामुळे कुठे जागा काही सोडणार का त्यांच्याकरता? जरी त्यांनी बिनशर्त दिलाय, त्याच्याबाबत काही चर्चा वगैरे?
नाही, त्यांनी कुठली अट, कुठली शर्त ठेवली नाही. मोदीजी देशाचा विकास करतायत आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठींबा दिलेला आहे.
सर, विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा मनसे सैनिकांना आज राज ठाकरेंनी दिलेला आहे.
बरोबर, त्यांचाही पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. आता पहिले लोकसभा तर होऊ द्या, त्या लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं बोलू.
विधानसभेमध्ये चौथा भिडू दिसू शकतो का म्हणजे तिघांनी?
आता पहिले लोकसभा आटपू द्या, त्यानंतर आपण विधानसभेवर बोलू.
समाधानकारक. उद्धवजींनी आज बोलताना दुपारी खूप टीका केलेली आहे. अगदी चायनीज सेनापासून असे शब्द त्यांनी वापरलेले आहे.
कुणावर?
तुम्हाला तुमच्या सेनेला त्यांनी चायनीज सेना असं म्हटलं.
अच्छा, त्यांची कुठली आहे? उठा बसा. अरे, ही शिवसेना बाळासाहेबांची आहे, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, काँग्रेस प्रणित शिवसेना नाही. त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मूठमाती देण्याचं काम, तिलांजली देण्याचं काम, सावरकरांचा अपमान सहन करणाऱ्यांचं काम, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा. आमची भूमिका स्पष्ट आहे. तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी, स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले, सोडले आणि धनुष्यबाण गहाण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.